बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने विशाल परब यांचं निलंबन मागे घेण्यात आलं आहे. त्यांनी यासाठी विनंती देखील केली होती. त्यामुळे यापुढे विशाल परब आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते कोकणात जोमानं पक्ष वाढवण्यासाठी काम करतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
निष्ठावान सर्व कार्यकर्त्यांनी दीपक केसरकर यांच्या सोबत राहून दीपक केसरकर यांना मदत केली आणि त्यामुळे दीपक केसरकर हे विजयी झाले. परंतु गेली अनेक वर्ष विशाल परब आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व कार्यकर्ते यांची नाळ भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी जोडलेली आहे. त्या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा तिथला असणारा कार्यकर्ता हा पारिवारिकदृष्ट्या प्रत्येकाशी जोडलेला असतो आणि म्हणून ते प्रत्येक कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला पुन्हा जी निलंबनाची कारवाई झाली आहे, आम्हाला पुन्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे. झालेला सगळा विषय थोडासा विसरून पार्टीने मोठ्या मनाने आम्हाला पुन्हा पदरात घ्या असं वारंवार सांगत होतो आणि म्हणून मग सर्वांशी चर्चा करून तिथले असणारे जिल्हाध्यक्ष, त्या भागामधील काम करणारे आदरणीय सर्व नेते मंडळी, आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नितेश राणेजी पालकमंत्री, या सगळ्यांशी चर्चा करून जी निलंबनाची कारवाई त्यावेळच्या काळात झाली होती त्या सर्व गोष्टी पुन्हा अशी चूक होणार नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून, पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून अधिक जोमाने विशाल परब आणि त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी काम करतील असं त्यांनीही सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलंय. त्यामुळे आज एक चांगला दिवस आहे. घर वापसी म्हणणं योग्य नाही, तो घरातच होता, परंतु तरी सुद्धा आज पुन्हा एकदा त्यांनी एका नव्या जोमाने कामाला सुरुवात करावी अशा आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच मला निश्चितच कोकणामध्ये यानंतरच्या काळात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची विचारधारा वाढवण्यासाठी काम करेल, याचाही आम्हाला फार आनंद आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.